नमस्कार, आज आपण करतोय म्हशीच्या दुधाचा खरवस. दोन प्रकारे करतोय, एक कुकरमधला आणि एक पातेल्यातला किंवा इडली पात्रातला वाफवून डायरेक्ट. तर हे सगळं प्रमाण आहे, मी तुम्हाला आता सांगते काय काय घेतलं आहे मी. दूध आणि चीक. चीक जर घट्ट असेल तर दूध जास्त घेतलं तरी चालतं. वेलची पूड, केशर सजावट आणि टेस्टसाठी एक वाटी साखर. एवढ्या सगळ्याला हवं तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता, गोड आवडत असेल तर. हे पाव पाव किलोचे पॅकेट्स आहेत. जरा पातळ वाटते मला म्हणून मी अर्ध्या लिटरला अर्ध लिटर घेतलं आहे. जर चीक घट्ट असताना पहिल्या दिवसाचा तर आपण दूध जास्त घातलं तरी चालतं. चला आपण सगळं मिक्स करतो. हे सगळं काही वेगळी प्रोसिजर आणि कठीण तर अजिबात नाही आहे. दूध, चीक, साखर सगळं एकत्र करायचे, वेलची पूड आणि सरळ उकडायला ठेवायचे. मी आज दोन प्रकारे दाखवणार आहे, एक कुकरमध्ये आणि एक इडली पात्रामध्ये. मला आहे ना हे लहानपणी असं काही आवडायचं नाही, पण नंतर लग्न झाल्यानंतर गावाला गेल्यानंतर मी चीक खाल्ला आणि मला हळूहळू तो आवडायला लागला. आता एवढा आवडतो की कुठेतरी आम्हाला लक्षात आलं की चीक मिळतो आहे की लगेच जाऊन मी घेऊन येते आणि बनवते. आणि अगदी हा ओरिजिनल खूप छान लागतो. कधी कधी काय होतं, बाहेर जे मिळतं त्याच्यामध्ये काही काही भेसळ पण असू शकते, पण आपला हा घरी केलेला कधीही उत्तम आणि खूप सोपा असतो. काही डोकं लावायचं नाही. इथे फक्त कसं आहे माहिती आहे का, जरा थंड झाला ना तो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर गोडवा कमी होतो. त्यामुळे साखर तुम्हाला जर हवी असेल ना तर हे झालं की एकदा टेस्ट करून बघा आणि यापेक्षा कमी गोड होणार आहे हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही साखर वाढवू शकता. फक्त दूध आणि चीक याचं प्रमाण फक्त आपल्याला बघायला लागेल की चीक जर घट्ट असेल तर दूध आपण जास्त घालू शकतो. चीक जर कमी असेल, घट्ट किंवा पातळ 2-3 दिवसानंतरचा, तर मग आपल्याला दूध कमी घालावं लागेल. आता मी दोन भांड्यात हे दूध काढते आहे. अशी मी दोन भांडी केली आहेत आता, आणि एक मी कुकरमध्ये लावते आहे आणि एक तुम्हाला इडली पात्रात वाफवून दाखवते. आणि दोन्हींचं टेक्स्चर कसं येतं ना मी तुम्हाला दाखवते. हे टेक्स्चर आहे ना विकतच्यासारखं गुळगुळीत येत नाही. मी आता बरीच वर्ष करते. हे विकत जे दाखवतात ना गोल गोल एकदम गुळगुळीत, तसं येत नाही. ओरिजिनल आपलं वरचं टेक्स्चर रफ टफच असतं. आणि तुम्हाला हवं, हां अजून एक पॉईंट सांगायचा राहिला, तुम्हाला हवं असेल तर यात गूळ देखील घालू शकता बरं का. मी वेलची पूड टाकली आहे आणि केशर डेकोरेशनला. गुळाने काय होतं की ती एक वेगळी टेस्ट असते. बऱ्याच लोकांना गूळ आवडतो ते गूळ टाकतात. तुम्ही तेवढ्याच प्रमाणात गूळ देखील टाकू शकता आणि टेस्ट करून बघायचं, काही विशेष नाही. कमी गोड वाटलं तर अजून वाढवायचं, याने काही टेक्स्चरला फरक पडत नाही. असं मस्तपैकी मी केशर टाकलं आहे, त्याने मस्त असा केशरी रंग वर येणार आहे आणि चव देखील वाढणार आहे. याच्यामध्ये आता आपण काय करायचं आहे की झाकण ठेवायचं आहे भांड्यावर आणि नंतर कुकर बंद करायचा आहे. मोठा गॅस करून शिट्टी झाली की मिडियम गॅस करायचा आहे आणि एक 10-12 मिनटं ते वाफवायचं आहे. काढून थंड करायचं आहे, लगेच कापायच्या नाहीत. फ्रीजमध्ये 6-7 तास थंड केलं की मग वाफवायचं. हे मी इडली पात्रात ठेवलं आहे.
सेम प्रोसिजर आहे. वेलची पूड, केशर दोन्ही साईडला दोन मस्तपैकी आता वाफायला ठेवलं आहे गॅसवर. दोन्हीकडे प्रेशर आलं की मी गॅस मीडियम करणार आहे. थंड झाल्यानंतर हे असं दिसतं डाव्या साईडचं भांड्यातलं. असाच टेक्स्चर असतो बरं का, यात आपलं काही ॲडिशनल नाही आहे, त्यामुळे हा रफ टफ टेक्स्चर असतो. कुकरमध्ये ना मला असं वाटतं की थोडा घट्ट आणि रबरी होतो. तर 6 तासानंतर अशा मस्त वड्या पडल्यात. तर नक्की करून बघा आणि मला सांगा कसं वाटतंय, कशी झाली आहे. आणि माझ्या पोस्टला लाईक, कॉमेंट, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळतं. मला खरंच याचा फायदा होतो, त्यामुळे विसरायचं नाही बरं का. तर चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.